आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांना त्रेपन्न हजार दोन सातशे सत्तावीस कोटींची भरपाई मिळणार आहे. कारण गेल्या पाच वर्षात त्रेपन्न हजार सातशे सत्तावीस कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना सव्वीस हजार चारशे चौऱ्याऐंशी कोटी पीक विम्याचे आता मिळणार आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो आता बघा pik vima भरलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा पीक विम्याचा पंच्याहत्तर टक्के हिस्सा आता वाटप करण्याचा दुसरा टप्पा सुरू झाला आहे. ही रक्कम हेक्टरी चाळीस हजार रुपये असून लवकरच तुमच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. ही बातमी बघा वृत्तपत्रामधून समोर आलेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या समाधानाचे वातावरण निर्माण होत आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता पीक विम्याचा आता दुसरा टप्पा डायरेक्ट आता बघा दिवाळीच्या सणानिमित्त आता शेतकऱ्यांना आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा हे pik vima कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, कोणते शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. आता आपण शेतकरी मित्रांनो बघा pik vima वाटपाची यादीसुद्धा घोषणाची आपण यादी बघणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता की बघा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस व तसेच बघा शेतकरी मित्रांनो दोन हजार चोवीस आणि मे महिन्यातील बघा दोन हजार पंचवीस या तीन वर्षाच्या पीक विम्याची यादी जाहीर झाली आहे. आता तुम्ही या यादीमध्ये तुमचं नाव लगेच तपासू शकता. पीक विम्याचा वाटप सुरू झाला. प्रत्येक पात्र जिल्ह्यामध्ये बघा एकशे त्रेपन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहे. आता एक शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या जिल्ह्यात किती कशाप्रमाणे किती शेतकऱ्याला कशा प्रकारे पैसे जमा करण्यात आलेले आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, कारण की शेतकरी मित्रांनो आताची सर्वात मोठी दिवाळीनिमित्त ही ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा तुमच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत का हे तुम्ही नक्की तपासा. आता बघा प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आली आहे आणि बघा pik vima मिळालेल्या बघा शेतकऱ्यांचे नाव या यादीत आहे. आता मागील तीन वर्षात दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस तसेच दोन हजार चोवीस मध्ये बघा pik vima एकत्रितपणे दिला जात आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या पिकासाठी किती pik vima दिला जात आहे आता आपण हे जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो बघा आता भात पिकासाठी बघा पन्नास हजार रुपये हे मिळणार आहे व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता ज्वारी पिकासाठी तेहतीस हजार रुपये मिळणार आहे. तसेच बघा शेतकरी मित्रांनो आता बाजरी पिकासाठी बघा बत्तीस हजार रुपये, भुईमुग पिकासाठी बघा पंचेचाळीस हजार रुपये, आता सोयाबीन पिकासाठी बघा शेतकरी मित्रांनो पंचावन्न हजार रुपये आणि मूग पिकासाठी बघा अठ्ठावीस हजार रुपये, उडीद पिकासाठी पंचवीस हजार रुपये, तसेच बघा शेतकरी मित्रांनो आता तूर पिकासाठी सत्तेचाळीस हजार रुपये, कापूस पिकासाठी बघा शेतकरी मित्रांनो साठ हजार रुपये आणि मका पिकासाठी बघा छत्तीस हजार रुपये. अशा प्रकारे शेतकऱ्याला आता हे पिकानुसार pik vima मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा आता पीक विम्याचं वाटप कशा टप्प्याने होणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी होणार आहे बघा ही pik vima दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमध्ये सर्वच पिकासाठी एकत्र जमा होत आहे. आता दोन हजार बावीसपासून बघा दोन हजार पंचवीसपर्यंत पीक विम्याचा वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यासाठी ही मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, आता बघा काल पहिला टप्पा जमा झाला असून आज दुसऱ्या टप्प्याची तिसरा टप्पा बघा दुसरा टप्पा वाटप सुरू झाला आहे. आता कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी सांगितले आहे की बघा ज्या शेतकऱ्यांचे खातं पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्यांना कालच पैसे मिळाले आहेत, बाकीच्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज शंभर टक्के ही रक्कम जमा केली जाणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्याचे बघा पोस्ट बँक आहे म्हणजे की पोस्टामध्ये खातं आहे त्यांच्या बँक अकाउंटवर कालच शंभर टक्के पैसे जमा झालेले आहे पीक विम्याचे. त्यामुळे ज्या शेतकऱ्याचे जर पोस्ट ऑफिस बँकमध्ये बँक अकाउंट ओपन केलेलं असेल त्यांनी आपलं बँक अकाउंट चेक करून घ्यावे. व तसेच शेतकरी मित्रांनो आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ही देवेंद्र फडणवीस व तसेच बघा दत्ताभाऊ भरणे मामाजी यांनी आपल्याला दिली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या काळात ज्या शेतकऱ्यांची शेती पिकाचे नुकसान झाले होते आणि बघा त्यांनी pik vima भरला होता त्यांना शंभर टक्के आज रक्कम ही आज त्यांच्या खात्यात आता जमा होणार आहे. ही अपडेट फक्त पाच मिनिटापूर्वी सरकारकडून आलेली आहे. कारण की शेतकऱ्यांची अपेक्षा कमी बघा कमी रकमेची होती पण त्यांना तीस हजार ते पस्तीस हजार रुपये मिळत आहेत. आता कृषी विभागाने सांगितले आहे की बघा केंद्र सरकारकडून दोन हजार बावीसपासून तर pik vima मिळाला नव्हता, त्यामुळे सरकारने मागील तीन ते चार वर्षात pik vima एकत्र जमा करायचा सुरुवात केलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बऱ्याच तीन ते चार वर्षापासून शेतकऱ्याला pik vima मिळाला नाही, त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतलेला आहे की आता तीन चार वर्षाचा एकदाच pik vima शेतकऱ्याच्या बँकेत आता जमा करण्यात येणार आहे. म्हणजे बघा गेल्या दोन दिवसात पंधरा ते सोळा जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झाले आहे. आज दुसऱ्या टप्प्यात उरलेले सर्व जिल्ह्यामध्ये बघा pik vima आता जमा केला जात आहे. जर तुमचा अजूनही pik vima मिळाला नसेल तर काळजी करू नका, कारण की बघा शेतकरी मित्रांनो डी बी डी म्हणजे बघा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या पद्धतीने आता pik vima तुमच्या बँक अकाउंटवर हे पैसे जमा होणार आहे. म्हणजे बघा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे हे पैसे येत असल्यामुळे थोडासा उशीर होऊ शकतो, कारण की कृषी विभागाने बँक खात्यात पैसे जमा करण्याचा आदेश दिला आहे. आज सकाळी काही जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरू झालेले असून दुपारी एक वाजेपासून या प्रक्रिया अधिक वेगाने पैसे जमा शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा एक वाजल्यानंतर आणखीन वेगाने शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता आज या सोळा जिल्ह्यामध्ये pik vima वाटप केला जाणार असल्याचे कृषी मंत्र्यांनी सांगितले. आता या सोळा जिल्ह्याची यादी बँकेनं दिली गेली. आ-, आता शेतकरी मित्रांनो बघा पण एक गोष्ट लक्षात ठेवा की बघा pik vima सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही, कारण ज्यांचे काही महत्त्वाचे कामे केले आहेत त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. सरकारने कोणत्या अटी घातल्या आहेत हे आता आपण तुम्हाला सांगणारच आहोत. पंच्याहत्तर टक्के अग्रणी pik vima आज शेतकऱ्याच्या खात्यात जमा होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता सर्वात मोठी बातमी आलेली आहे, कारण की आतापर्यंत बघा दहा वर्षाचा इतिहासात असा pik vima शेतकऱ्याच्या कधीच मिळाला नव्हता.
आता तीन ते चार वर्षात पीक विमा एकाच वेळी मिळत आहे. आता पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यात आला असून आता बघा दुसरा टप्पा आजपासून सुरू झाला आहे. आज सोळा जिल्ह्याची यादी तयार करण्यात आलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल रात्री एक महत्त्वाची बैठक घेतली, ज्यात सरकारने बघा सरसकट पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात सोडायचा निर्णय झाला. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांना तात्कालीन सर्वच बँकेला फोन करून पैसे तत्कालीन जमा करायचे आदेश दिले आहेत. आता या पीक विम्याचा काही महत्त्वाची अटी घालण्यात आलेल्या आहेत. आता बघा ज्या शेतकऱ्यांच्या अटीची पूर्तता करतील त्यांनाच हा पैसे जमा होणार आहे व ज्या शेतकऱ्याच्या अटी पूर्ण नसतील त्यांना पैसे मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांचे पहिल्या टप्प्यातील बघा पीक विमा मिळाला नाही त्यांना सरकारने सांगितले आहे की बघा त्यांना दोन महत्त्वाचे कागदपत्र जमा करावी, ती जमा केल्यावर त्यांना शंभर टक्के पीक विमा आता मिळणार. आता बघा राज्य सरकारने यासाठी तीन हजार एकशे सत्याऐंशी बघा तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर केले आहेत. जर तुम्हाला बघा अजूनही पीक विम्याची एस एम एस आला नसेल तर तुम्हाला देखील गोष्ट तपासायची आवश्यकता आहे. तुमचं आधार कार्ड बँकेला जोडलेले आहे का? तुमचं आधार कार्ड अपडेट आहे का? तुमच्या बँक खात्यात मोबाईल नंबर जोडलेला आहे का? हे तीन कामे तुम्हाला महत्त्वाचे चेक करून घ्यायचे आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा जर तुम्ही हे कामे केली नसतील तर तुम्हाला पीक विमा खात्यात जमा होणार नाही, तुम्हाला त्यांचे एस एम एस येणार नाही. हे काम पूर्ण करा, कारण आज दुपारपासून बघा आज दुसरा टप्पा सुरू झाला आहे. आज ज्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होत आहे त्यांची यादीसुद्धा आपण सांगणारच आहोत. आज कोणत्या जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे, शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा आता कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पैसे जमा होणार आहे. आता बघा आपण त्याची जिल्ह्याचे नाव सांगणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाचा जिल्हा म्हणजे बघा पुणे जिल्हा व तसेच शेतकरी मित्रांनो बघा नाशिक जिल्हा, अहमदनगर जिल्हा, बघा सोलापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्ह्यामध्ये सातारा जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, रायगड जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ई के वाय सी किंवा केलेली आहे त्यांनाच पैसे मिळणार. आता आपण शेतकरी मित्र बघा जे तुम्हाला आपण जिल्हे तुम्हाला सांगितले आहे त्या जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्याची ई के वाय सी कंप्लीट आहे त्या शेतकऱ्याला आता डायरेक्ट पैसे मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्याची बघा ई के वाय सी कंप्लीट नसेल तर त्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार नाही, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता ही ज्या शेतकऱ्यांना बघा ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्या. बघा पहिला टप्पा आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. आज दुसरा टप्पा बघा लवकरात लवकर आता जमा सुरू सुद्धा झालेला आहे. आणि जर तुम्हाला लवकर पैसे मिळवायचे असेल तर काही आपण महत्त्वाचे तुम्हाला कामं सांगितले आहे ते तुम्हाला हंड्रेड पर्सेंट पूर्ण करून घ्यायचे आहे, तर तुमच्या बँक अकाउंटवर आता पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो जर काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.